आई माऊलीचा एकविरा माते की. येताना आपल्याला एकविरा आईने पावसात भिजवला, पण इथं आल्यावर पाचच मिनिटात दर्शन दिला.
एक हाकेला धाव माझे आहे, तूच सांभाळ कर माझे आहे. सदा राहो कृपा तुझी आमावरी माय खुशीन पदरांजे. मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी नखन नारलाचा, वेणी हल्दी कुंकवाचा न मान तुला नखुर दवण्याचा.
नमस्कार मित्रांनो, तर सर्वप्रथम सर्वांना आई एकविरा देवी पालखी सोहळ्यानिमित्त मंगलमय शुभेच्छा. तर टायटल थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आज आपण कुठे चाललोय. तर आज आपण चाललोय आई एकविराच्या पालखी सोहळ्याला. तर तिथे जाऊन आपण काय काय बघणार ते सर्व तुम्हाला या ब्लॉग मध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग न स्किप करता पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच मजा येईल. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आता निघूया एकविरेला. घरातून निघताना एकविरा आईला प्रार्थना केली ती काही ऊन नको लागू दे जास्त, पण आईने आपली प्रार्थना जास्तच ऐकली, डायरेक्ट पाऊस आला. तिकडे बघू शकता तुम्ही, आणि तिथे भरपूर लोक थांबले आहेत. आता काय भिजत तर नाही जाऊ शकत आपली, या कारणामुळे पा-, पालखी मिस नाही होईल तर बरी आहे. पण एकवीरा आईने आपल्याला बोलवलं ते एकवीरा आई नक्कीच पाऊस थांबेल. बोला एकवीरा माते की. आम्ही सर्व आता एकविरा देवी कमानाच्या इथं चाय प्यायला थांबलेलो. अं, झालं असं तर मगाशी आपण लोणावळ्यामध्ये पाऊस थांबला तर निघालो आणि ते पोलिसांच्या सांगण्यानुसार आम्ही एक्सप्रेसवरून गाडी टाकली, पण एक्सप्रेसवर तर कुठे थांबायलाच नाही भेटला. तिथंच एवढा जोरात पाऊस आला, तुम्ही बघितलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये, अं, धबधबे वगैरे वाहत होते, तर समजू शकता, त्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता किती जोरात पाऊस आलता. तर पूर्ण भिजून गेलतो, पण नंतर जसं टोल नाका आपण क्रॉस केला तर पाऊस थांबला, तर थोडंफार सुकलो. आता घरून निघताना तर भरपूर गरम होत होता, पण या पावसाने तर आता एवढी थंडी भरली अंगात, तर बरं थोडी चाय पिऊन ती थंडी घालूया आणि वरती जाऊया. आता वरती जाऊन बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतं, कारण की आता जवळपास पावणे सहा वाजत आलेत, पालखी तर निघाली असेल. जे जे काही असेल ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेल.
माझी आईच्या पालखीला आईलो भंडारा घालायला माझे आईच्या पालखीला.
पुढच्या साईडला सर्व पॅक होता, तर आम्ही इकडे आतमध्ये गल्लीत गाड्या लावल्यात. आता हेल्मेट कुठे ठेवायचा तो प्रश्न पडलाय, तर बघू ते ठेवू कुठेतरी. पण आता एकदाशी पोहोचलोय आपण आणि वरती जाऊ, मस्त नाचू वगैरे, खूप मजा करू आणि पालखीचं पण दर्शन घेऊ. पायथ्या मंदिरचे थोडासा आपण पुढे आलो आणि इकडे येता येताच आपल्याला सव्वा सात साडेसात वाजले.
आईलो भंडारा घालायला माझे आईच्या पालखीला. आईलो भंडारा घालायला माझे आईच्या पालखीला.
तूच लक्ष्मी दुर्गा तूच भवानी अंबे जीवदानी, आदिशक्ती रेणुका कारले निवासिनी उमा तू शिवराणी. आई उदे गो एकवीरा आई, आई उदे ग एकवीरा.
खाली पायथ्या मंदिरला तर एवढी काय गर्दी नव्हती, तर पटकन असं दर्शन घेऊन आलो. मस्त दर्शन झालं, वाटलं नव्हतं एवढं मस्त दर्शन होईल असं जत्रेच्या दिवशी. तर आता वरती चाललोय, तर आता वरती बघूया किती गर्दी येतं. खाली गर्दी होती पण मंदिरातच कमी होती, कसं काय माहिती. आता वरती चाललोय मी, इथून एकविरायचं मंदिर पण दिसतोय. कुठे गेला रे? हा, वरतून आवाज तर एवढा येतोय, त्याच्यावरूनच वाटतंय भरपूर क्राऊड आहे. आई माऊलीचा एकविरा माते की. तर आता आपलं थोडंसंच बाकी आहे, इथून आपलं लगेच दर्शन होणार पाच ते दहा मिनिटात. आम्ही हा शॉर्टकट निवडला तर चांगला झाला, कारण या साईडला तुम्ही गर्दी बघू शकता किती.
आम्ही थोडीशी उडी मारून आलो, लगेच आपलं आता पाच मिनिटातच दर्शन होणार आहे. तर तुमचं पण दर्शन करू शकतो. I think कमिटीसाठी लाईन आहे.
मध्ये भाई आम्हाला
हा हा, आम्हाला पण नाही. आता एकविराईने आपल्याला भिजवत भिजवत आणलं, पण पाच मिनिटात दर्शन दिलं. उदो
भाई धन्यवाद आम्हाला
भाई, धन्यवाद धन्यवाद.
भाई नाव काय, नाव काय?
नाव काय?
ओके,
हा. DAKSH PHADKE. हा हा.
इथं पण लगेच.
हाकेला धाव माझे आहे, तूच सांभाळ कर माझे आहे, सदा राहो कृपा तुझी आमावरी माय खुशीन पदरांचे.
येताना आपल्याला एकवीरा आईने पावसात भिजवला, पण इथं आल्यावर पाचच मिनिटात दर्शन दिला. तिथं दुसरा एक दरवाजा होता, त्या मुलांनी ओपन केला, तो बोलतो चला इथून पटकन चला, आणि तो शॉर्टकटच होता. लगेच पाच मिनिट मस्त दर्शन झालं. वाटलं नव्हतं एवढं छान दर्शन होईल, पण खरंच दर्शन घेऊन मस्त वाटलं. वाटलेलं काय एवढं भारी दर्शन होईल?
पण झाला.
हा ना, आम- आम्हाला वाटला का भरपूर टाइम लागत, जवळपास दोन ते तीन तास जातील, पण लगेच झाला. खूप मस्त वाटलं दर्शन घेऊन. आणि आता आम्ही थोडेसे इथं खाली फोटोशूट वगैरे करू. इथं थोडं थांबलोय कारण की इथून मस्त वाटते सर्व. आणि घरून निघताना असं वाटलेलं गर्दी असेल गर्दी असेल, पण एवढी काहीच गर्दी नव्हती. ही लाईन आहे ना, या लाईनीला आम्ही न जाता दुसरी त्या साईडून लाईन होती ना, तिकडून गेलो आणि तो आमच्यासाठी बेस्ट डिसिजन ठरला. बेस्ट, अरे बेस्ट ठरला ना तिकडून जाऊन.
बेस्ट, एकदम बेस्ट, एक नंबर मजा आली.
हा हा.
मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी नखन नारलाचा, वेणी हल्दी कुंकवाचा न मान तुला नखुर दवण्याचा.
आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली,
माझी एकवीरा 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 माऊली.
बेगीन तयारी कर गो मानू जाऊ चल मनाचे पालखीला आपटा कोली वाड्याला. मनाचे पालखीला आईचे गो मनाचे पालखीला आईचे गो मनाचे पालखीला आईचे गो मनाचे पालखीला.
एकवीरा आई माझी सत्वाची माऊली गो, एकवीरा आई माझी सत्वाची माऊली गो, आई कार्याचे डोंगरावर जाऊन बैसली गो, आई कार्याचे डोंगरावर जाऊन बैसली गो. सोहळा रंगलाय आनंदाचा सजून माय माऊलीला, सोहळा रंगलाय आनंदाचा सजून माय माऊलीला. आता कोलीवर निघलाय गो तुझे पालखीला, आता कोलीवर निघलाय गो तुझे पालखीला, आता कोलीवर निघलाय गो तुझे शृंगार थाट चढतावा लोणावला, चढतावा लोणावला घाट चढतावा खंडाळा घाट. आशीर्वाद देताव मान हा देताव गणपती देवाला,
गणपती बाप्पा.
मान हा देताव गणपती देवाला. आता कोलीवर निघलाय गो तुझे पालखीला, आता कोलीवर निघलाय गो तुझे पालखीला, आता कोलीवर निघलाय गो तुझे भेटीला, आता कोलीवर निघलाय गो तुझे पालखीला. शंभर वर्ष झाली ग पूर्ण पालखीच्या परंपरेला,
मस्त नाचून वगैरे आपण एकविरेशी निघालो. येता येता मध्ये फक्त जेवण केलं आपण आणि डायरेक्ट घरीच आलो. तर आपण ज्यांच्यात नाचत होतो ना, ते आपटा कोलीवाड्याची माणसं होती सर्व. त्यांनी मस्त अरेंजमेंट केलं होतं, त्यांच्यात नाचायला भरपूर मजा आली. तुम्ही त्या व्हिडिओत बघितलंच असेल. आणि त्यांची अरेंजमेंट खूप छान होती. म्हणजे त्यांचाच आता मान होता ह्या पालखीचा, दोन हजार पंचवीसचा आपटा कोलीवाड्यांचा मान होता आणि लास्ट इयर आपल्या पनवेलचा मान होता. सो आपल्या लास्ट इयर जायला जमलं नव्हतं, तर आपण दोन वर्षाची कसर एकदाच भरून काढली. भरपूर मजा आली नाचायला, भरपूर मजा आली. आणि एकवीरा आईच्या दर्शनाबद्दल बोलायचं झालं तर खूप छान असं दर्शन झालं. वाटलं नव्हतं इतकं छान असं दर्शन होईल, पण झालं. अ- एकदमच लगेचच झालं आपलं, पाचच मिनिटात दर्शन झालं. तिथला एक मुलगा होता, तो बोला इथून चल. म्हणजे त्याला काय माहिती काय दया आली का, तो बोलला इथून चला, म्हणजे ती व्ही आय पी लाईन होती, इथून जा बोलता. तर बरं ठीक आहे, आतमध्ये गेलो, लगेच समोरच पाच पण मिनटं नाही लागली दर्शनाला, मस्तच दर्शन झालं. आणि ह्या व्लॉगमध्ये मी जास्त काही बोललोच नाही, कारण जसं रेकॉर्ड करायला जातो तिथं स्पीकरचे आवाज, डीजेचा आवाज भरपूर होते, त्यामुळे काय व्हॉइस नीट रेकॉर्ड होतच नव्हता. त्यामुळे मी पण काय बोललोच नाही जास्त. तर तुम्ही हा व्लॉग पुरता समजून घ्या, नाही तर इथं व्लॉगमध्ये आपली भरपूर बडबड बडबड चालूच असते, ते तुम्हाला तर माहितीच आहे. I hope तुम्ही समजून घ्याल. पण तिथे आपण नाचलो वगैरे, दर्शन वगैरे घेतलं, एन्जॉय केलं. त्या वाईबवर तुम्हाला समजलं असेल का आपल्याला तिथे कसं वाटलं, तर ते काय तुम्हाला तर वेगळं सांगायची गरज नाही आहे. आणि हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये जय आई एकवीरा लिहायला विसरू नका. तर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.